आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. ईव्हीएम नेले त्याच बसमध्ये विद्यार्थ्याला सापडली रोकड, पाहता चालक वाहकाला बसला मोठा धक्का. विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान झालं. राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांचं भवितव्य ईव्हीएममध्ये कैद झालंय. उद्या 23 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये अहिल्यानगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. सोबतच विद्यार्थ्याच्या प्रामाणिकपणाचं देखील कौतुक होतंय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. मतदानासाठी ज्या बसमधून ईव्हीएम नेण्यात आले त्या बसच्या शीटखालील गुरुवारी सायंकाळी 500 रुपयाच्या नोटांचे दोन बंडल विद्यार्थ्याला दिसून आले. सदर विद्यार्थ्यांना 86,000ची ही रक्कम एसटी बसच्या वाहक सविता अडांगळे यांच्याकडे सुपूर्त केली. प्रशासनानं निवडणूक कामासाठी वापरलेल्या एसटी बसमध्ये मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी मोठी रक्कम मिळून आल्यानं उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. ही रक्कम नेमकी कोणाची असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कोपरगाव आगाराची बस MH 40 Y 5679 या क्रमांकाची बस स्ट्रॉंग रूम पासून ईव्हीएम आणि कर्मचाऱ्यांना घेऊन मतदान केंद्रापर्यंत जाऊन आली. त्यानंतर त्याच बसनं गुरुवारी वैजापूर कोपरगाव अशा बस फेऱ्या केल्यानंतर संध्याकाळी संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूल येथून विद्यार्थ्यांना घेऊन ही बस धामोरीच्या दिशेनं जात असताना बसच्या शेवटच्या सीटाखाली प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना 500 रुपयाच्या नोटांचं दोन बंडल मिळून आले. साईराज कदम नावाच्या विद्यार्थ्यानं तसेच त्याच्या सहकार्यानं हे बंडल बसमधील संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचे कर्मचारी रोहित होन आणि सचिन भालके यांच्याकडे दिली. त्यांनी ते नोटाचे बंडल महिला वाहक सविता अडांगळे यांच्याकडे दिले. त्यानंतर सविता अडांगळे यांनी बस डेपो मॅनेजर अमोल बनकर यांनाही याबाबत माहिती देऊन ती रक्कम बस डेपोत नेऊन जमा केली. ही रक्कम 86,500 रुपये एवढी असल्याची माहिती देण्यात आली आहे. संजीवनी इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी तसेच तिथं काम करणारे कर्मचारी तसेच महिला वाहकानं प्रामाणिकपणा दाखवत सदरची रक्कम जमा केल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.